6 वर्षांपूर्वी निसर्ग चक्रीवादळात सापडलेलं बसारा स्टार ratnagiri शहरापासून जवळच असलेल्या मिऱ्या समुद्रकिनारी लाटांचा मारा खात एकाच जागी अडकून पडलं होतं. मात्र काही दिवसांपूर्वी झालेल्या वादळी पावसामुळे या अजस्र जहाजाचे लाटांच्या माऱ्यामुळे दोन तुकडे झालेत. त्यामुळे या जहाजाचे पुढे काय होणार हा प्रश्न उपस्थित होतोय. 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडल्यानं हे जहाज मिऱ्या किनाऱ्यावर भरकटत दगडात अडकलं. 6 वर्षांपूर्वी अडकलेलं हे जहाज सोडवण्यासाठी मालकाने फारसा प्रतिसाद दिला नाही. शासकीय प्रयत्नही तोकडे पडले. या जहाजाची किंमत अंदाजे 35 कोटी रुपये होती. परंतु दगडात अडकून कलंडल्यानं गेली अनेक वर्ष हे जहाज विनादेखभाल पडून राहिलं. त्यामुळे जहाज सडून गेल्यानं आता ते 2 कोटी रुपयांमध्ये भंगारात काढलं जाणार आहे. हे जहाज बाहेर काढण्यासाठी MM shipping corporation company custom आणि मेरीटाईम बोर्डाशी कन्सल्टंट म्हणून काम करतेय. या संदर्भात शारजास्थित दुबई इथं असणाऱ्या जहाजाच्या मालकाशी संपर्क करण्यात आला असून त्याने 40 लाखांची कस्टम ड्युटी भरल्यानंतर जहाज भंगारात काढण्याची प्रक्रिया सुरू होणार असल्याचं कळतंय. आता जहाजाचे दोन तुकडे झाले असून शासकीय प्रक्रिया होईपर्यंत जहाजाची अवस्था काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. दरम्यान गेल्या 6 वर्षात या अडकलेल्या जहाजावर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक रील्स निर्माण झाल्या. त्यामुळे हे जहाज वेगळ्या पद्धतीनं प्रसिद्धीस आलं होतं. हे जहाज पाहण्यासाठी दूरवरून पर्यटक येत होते आणि त्याचा फायदा स्थानिकांना रोजगाराचं साधन म्हणून झाला होता.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.